हे जे आहे गोपाल बावनकुळे साहेबांनी केलेलाच आहे. वाडाचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी हा परिचय सगळं केला. फक्त मी दोन शब्द असं बोलणार आहे की आपल्या भागातलं जे नेतृत्व आहे ते आपल्याला तिथे जायचं होतं, पण ते आपण काही कारणास्तव कामावर जाऊ शकलो नाही. पण आपले दोन जे व्यक्तिमत्व आहे ते तरुण आहेत, ते जरी वयाने मोठे झाले असेल पण ते मनाने आणि शरीराने इतके तरुण आहे की ते आपला संदेश घेऊन आज बागेश्वर महाराजांकडे जात आहे. त्या रॅलीमध्ये ते उप तिथे सामील होत आहे, त्यामुळे त्यांचे खूप अभिनंदन. पण आमचं असं मत आहे की ते रॅली जर नागपूर शहरात राहिली असती तर अजून आम्हाला खूप आनंद झाला असता, आम्ही त्याच्यामध्ये सामील झालो असतो. अनेक हिंदू धर्मासाठी आणि हिंदू प्रेमी आणि गाय हत्यासाठी आणि भारत हा हिंदू राष्ट्र झाला पाहिजे याच्यासाठी जे कष्ट लोकांमध्ये होत आहे, जे लोकांना आनंद होत आहे की खरंच आपला भारत देश हिंदू राष्ट्र झाला पाहिजे. कारण शेवटी आपण हिंदुत्व जे आहे, आज एवढे सगळे लोक हिंदू आहेत आणि हिंदुत्वासाठी ते सगळं जळणढळण करण्यात जात पात धर्म पंथ भाषा सगळ्याला बाजूला ठेवून भारत आपला हा हिंदू राष्ट्र झाला पाहिजे. सगळे राष्ट्र मुस्लिम आहेत, काही ख्रिश्चन राष्ट्र आहेत, मग आपला भारत देश इथे हिंदू लोक राहत असताना सुद्धा हिंदू राष्ट्र का नाही? यासाठी आपण सगळे मिळून हिंदू लोक प्रयत्न करत आहे, सगळ्या जात धर्माचे लोक प्रयत्न करत आहे. ते सगळ्या जात धर्माच्या लोकांनी सगळं हिंदू ह्या सनातन सनातन रा सनातन देश आहे, सनातन राष्ट्र आहे आणि सनातन सर्व लोक आहेत, म्हणून आपला भारत देश रा ह्या हिंदू राष्ट्र घोषित होण्यासाठी आणि गाय हत्या थांबवण्यासाठी किंवा गाय माताला हा राष्ट्रीय.